सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक 8/8/1960 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुढीपाडव्याचा सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आता आपण आजच्या प्रवचनास सुरुवात करत आहोत. आजच्या प्रवचनाचा विषय आहे सोमरस ब्रह्मविद्या. सोमरसाने आपल्याला ब्रह्मविद्या कशी प्राप्त होते हे आता आपण पाहणार आहोत. अचिरेक्रदम पुरुषा हरे महान मित्रान दर्शतः संसूर्येन रोचते. बलवर्धक, कामना पूर्तिवर्धक, हिरवट रंगाचा दुःख हरण करणारा, बाष्पशोधक शोषक, महान मित्राप्रमाणे दर्शनीय तथा सूर्य तथा बुडबुड आवाज करतो, सूर्याप्रमाणे प्रकाश देतो. आता हा सोमरस जो आहे, हा सोमरस ऊसाचा रस, नंतर नारळाचं पाणी, नंतर फळांचा रस, हे तर तीन प्रमुख सोमरस आहेत. आणि या तीन प्रमुख सोमरसामध्ये जे रस आहे त्यांचे बलवर्धक. आता बलवर्धक याचा अर्थ असा आहे की आपल्या हृदयाचे 6 कार्डिगाम आहेत, कार्डिगाम व्होल्टेज, ते व्होल्टेज जर पॉझिटिव्ह झाले तरच हा रस बलवर्धक ठरतो. म्हणजे बलवर्धक कसा की गायत्री छंद व्होल्टेज नंबर 1, उष्णिक छंद व्होल्टेज नंबर 2, अनुष्टुप छंद व्होल्टेज नंबर 3, आणि नंतर बृहती छंद बृहती छंद व्होल्टेज नंबर 4, नंतर पंक्ती पंचम पंक्ती छंद व्होल्टेज नंबर 5, त्रिष्टुप छंद दैवस्वर व्होल्टेज नंबर 6, जगती छंद स्वरा व्होल्टेज नंबर 7. हे सातही स्वर जे सात स्वर छंद आहेत हे अगोदर प्रगट होतात आणि ह्या आधी प्रगट झाल्यानंतर मग तुमचं इलेक्ट्रॉन निघतो.
ज्यावेळेस शुक्राणू असतो त्या शुक्राणूमध्ये इलेक्ट्रॉन नसतो, त्याच्यामध्ये फक्त छंद आणि स्वर असतात. छंद आणि स्वराची बॉडी तयार होते, शरीर तयार होतं आणि त्याप्रमाणे तो चालू होतो. जर साही बटणं चालू झाली, पॉझिटिव्ह आली 6 ते 10 mm, तर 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 आपलं जे बलवर्धक सोमरस जो पेल्यानंतर आपल्या शरीरामध्ये सगळे छंद कार्य करायला लागतात. आता फळ्यावर दिलं आहे नंबर 1, जी आत्मा आणि जीव हे दोघंजण कार्य करतात. हे दोघंजण एकमेकांना आकर्षण करून हे व्होल्टेज चालवतात आणि वर मध्ये जे 7 नंबर दिले आहे ते ब्रह्म आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की हा बलवर्धक कसा बनतो? जेव्हा आपण सोमरस पिऊ, सोमरस आपण जवळ ठेवायचा, नंतर त्याच्यावरती संस्कार करायचे. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्षा सहस्रपात सबूर्त दशांगुलम. जेव्हा आपण 10 हा जो असा संस्कार मंत्र म्हटल्यानंतर हे सगळे मंत्र ध्वनी त्या सोमरसावर उतरतात आणि सोमरस उतरल्यानंतर त्याच्यामध्ये बुडबुड आवाज सुरू होतो, त्याच्या लहरी यायला लागतात, तो प्रकाशमान बनतो. आणि मग आपण तो प्राशन केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये छंद जे आहेत शांत बसलेले ते जागे होतात आणि कार्य करायला लागतात. आपला छंद समजा व्होल्टेज नंबर 3 आहे mm, तर आपण सोमरस पेल्यानंतर तो 6 ते 10 mm होऊ शकतो. निगेटिव्ह झाला असेल तर तो पॉझिटिव्ह होतो आणि पॉझिटिव्ह झाले सगळेच व्होल्टेज जे आहे 6 नंबरचे ते पॉझिटिव्ह झाल्यानंतर ही सेवन वे छंदो कार्डिग्राम म्हणजे हा प्रगटतो जग निषाद स्वर, सगळ्या स्वरांचा राजा. आणि तो प्रगटल्यानंतर आपल्याला मग आपल्याला ब्रह्मज्ञान प्राप्ती होते, तोपर्यंत होत नाही. ब्रह्मज्ञान प्राप्ती होण्याकरता साई बटणं पॉझिटिव्ह पाहिजेत. आता समजा या ठिकाणी दाखवले आत्मा आणि जीव, त्याच्या आता समजा आत्मा जो आहे त्याच्याकडे 3 व्होल्टेज आहेत आणि जीवाकडे 3 व्होल्टेज आहेत. तर उजव्या बाजूला जो आहे तो आत्मा आहे, डाव्या बाजूला जो आहे तो जीव आहे. तर उजव्या बाजूचा व्होल्टेज समजा जर बंद पडला तर त्याचे सगळे व्होल्टेज आधी कोणी किंवा निगेटिव्ह निघतात, तो कार्यकर्ता बंद झाला. आणि डाव्या बाजूला जो व्होल्टेज आहेत ते समजा पॉझिटिव्ह आहेत, तर आपलं जवळजवळ 50%च कार्य चालू आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये आपल्याला ईश्वर प्राप्ती होणे कठीण जाणार आहे, होऊ शकत नाही. ब्रह्मविद्याचं ज्ञान होतो आणि प्राप्त होणार नाही.
ब्रह्मविद्या प्राप्त होणे म्हणजे प्रत्यक्ष तिचा परिणाम आपल्या करून दाखवता आला पाहिजे, आपल्याकडे झाला पाहिजे. त्या दृष्टीने ब्रह्मविद्या, ब्रह्म म्हणजे सत्य काय आणि आज सत्य काय हे तयार होतं. हा बलवर्धक आहे. सोमरस पेल्याबरोबर ही साई व्होल्टेज पॉझिटिव्ह म्हणजे अधिक होता 6 ते 10 mm आणि साई पॉझिटिव्ह नंतर सातवा प्रगटतो वेद छंदो कार्डिग्राम. तो प्रकारनंतर मग आपला ब्रह्मज्ञान सत्य काय आहे, ब्रह्मसत्यम जगत मिथ्या, ते सुरू होतं. कारण आपला जो मेंदू आहे, मेंदूमध्ये जे काही 36,000 केंद्र आहेत त्या केंद्राशी या 6 व्होल्टेजचा संबंध पोहोचतो आणि मग दोघांची देवाणघेवाण संवेदना लहरी पद्धतीने होते आणि त्या लहरी पद्धतीने झाल्यानंतर मग आपल्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होतं. आणि ते ब्रह्मज्ञान प्राप्त होण्याकरता फार महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. कारण सोमरसाशिवाय आपलं दुःख हरण करणारा सोमरस पेल्याशिवाय आपलं दुःख हरण होणार नाही. उदास वाटणे, भकास वाटणे, करमत नाही, काम होत नाही, आपण काम करीत नाही, आपलं दुःख होते सतत. तर सोमरस प्याल्यानंतर, कारण ऊसाचा रस प्याल्यानंतर तुम्हाला तुमचा थकवा जाईल. आणि ऊसाचा रस का प्यायचा, तर ऊसामध्ये ऊसाचा सोमरस का प्यायचा याचं कारण सांगतो. सोम लोह, तांबे आणि जस्त, सोने आणि चांदी हे 5 घटक प्रमुख आहेत. हे पाचही घटक सोमरसातून आपल्या शरीरात येतात. सोन्याचा अंश आपल्या शरीरात वाढला म्हणजे अल्फा किरणामुळं व्होल्टेज सुधारतात, गायचे छंद सुधारतात. गायचे छंद जर बंद पडले तर खालचे व्होल्टेज निगेटिव्ह झाले. समजा आपला जो ते पाय उजवाचं समजा नकाशात बघा, आपला उलटवायचे व्होल्टेज जर समजा बंद पडले, खाली निगेटिव्ह झाले, तर उजव्या डाव्या व्होल्टेज पॉझिटिव्ह आहेत, तर त्या माणसाचं काळी निमच काळीच काम करतं, म्हणजे त्याला अटॅक यायची भीती आहे, नंतर पॅरालिसिस होण्याची भीती आहे, त्याचा त्याला वेदना निर्माण होण्याची भीती आहे. अशा क्षणी आणि धडधड करणे, निम काळीच काम करते, निम कमकुवत झालेलं आहे. मग या निमा काळाचं कमकुवत झाल्यानंतर त्याला एकतर डॉक्टरी भरपूर उपचार करावा लागतो, परंतु डॉक्टर उपचारामध्ये फक्त व्होल्टेज उपचार केला जातो. पण व्होल्टेजला जे सहकार्य करतात छंद, ते 7 छंद व्होल्टेजला जे सहकार्य करतात ते जागृत होणे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तो जागृत होण्याकरता आपल्याला सोमरसावरती ओम सहस्र शीर्षा सहस्रा सहपात पुढचा दशांगुल हा मंत्र म्हणावा लागतो. तो मंत्र आपण 5 मिनिटं म्हणायचा, मग आपण ते प्राशन करायचं सोमरस, फळांचा रस, ऊसाचा रस, आणि तो आपण जेव्हा प्राशन करू तेव्हा आपल्याला त्याचा फायदा होतो. ऊसा रसात काय भानगड आहे? ऊसाच्या रसाला कांडे आहेत, कांड्यांना डोळे आहेत, हे डोळे म्हणजे छंद आहेत, लक्षात, छंद आणि स्वर आहेत. या डोळ्यामधून छंद आणि स्वर प्रकट होतात, म्हणजे कोंब येतात. त्याप्रमाणे आपण हा रस पेलो तर ऊसाच्या डोळ्यामधून छंद आणि स्वर प्रकट व्हायला लागतात आपल्या शरीरामध्ये. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 3, 5 आणि 6 नंबर, 7वा नंबर प्रकट होतो. मग ते पॉझिटिव्ह होतं. आधी आपल्या शरीरामध्ये छंद आणि स्वर प्रकट होतात, त्याच्यानंतर मग ECG electron EEG निघतो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे की विज्ञान हे तयार झाल्यावर पाहतं आणि धर्म हा तयार व्हायच्या आधी त्याची तयारी करतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बल दुःख हरण, जेव्हा साई बटणं आपली पॉझिटिव्ह होतील तेव्हा आपल्या जीवनावरचं सर्व दुःख नष्ट होणार आहे. तोपर्यंत कुठलं दुःख होणार तर तो निम दुःख निम सुख आहे. पण तुमचा व्होल्टेज जर आधी कोणी आला तर निम सुख आहे, निम दुःख आहे. 2 नंबर पहा, मग तुम्हाला खाली निम सुख निम दुःख आहे असं दिसन. आणि जर समजा तो निगेटिव्ह झाला कायम तर ते कायम दुःख आहे, तुम्हाला सुख मिळणार नाही. मग याच्याकरता तुम्हाला गायत्री मंत्र म्हणणे, नंतर त्याच्यानंतर आता जो मंत्र म्हणतो त्याचा संस्कार आपल्या ज्यूसवर करणे, आपल्या ज्यूस म्हणजे सोमरसावर करणे आणि तो पिणे. ऊसाला डोळे आहेत प्रत्येक कांडीवर, त्याप्रमाणे आपण तो रस प्यायल्यानंतर हे जे ऊसाला डोळे आहेत हे 6-7 बटना ठिकाणी 7 डोळे जातात आणि 7 डोळ्यातले कण स्फटिक तिथे गेल्यानंतर त्याच्यातून मग छंद लहरीला मदत केली जाते, छंद लहरी प्रगट होतात आणि त्याच्यानंतर तुमचं इलेक्ट्रॉन तयार होतं, कार्डिगाम तयार होतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ऊसामध्ये लोह आहे, फळामध्ये जस्त तांबे आहे आणि हे लोह जस्त तांबे 3 घटक आपल्या शरीरात जेव्हा येतील तेव्हा आपली अँटीबॉडीज बनते आणि मग आपल्याला दुःख होत नाही. जर अँटीबॉडीज बनलीच नाही तर आपल्याला दुःख होतं ना. म्हणजे हा जो आत्मा दाखवला आहे इथं लोह, इथं ब्रह्म दाखवलं ते तांबे आणि जीव दाखवला आहे तिथं आहे जस्त. हे तीन धातू लोह आणि तांबे यांचं संयोग एक मग संयोग झाल्यानंतर रक्त तयार होतं. रक्तात जेव्हा जस्त येईल तो अल्फा किरण तयार होतं आणि मग आपल्या पेशी मरत नाहीत, आपल्या पेशी जिवंत राहतात, सुख दुःख होत नाही, कायम आनंद. आपल्या शरीरात अल्फा किरण प्रगट झाल्याशिवाय आपल्याला सुख, शांती, आनंद, उत्साह कधी मिळणार नाही.
कारण का तर अल्फा किरण जे आहेत ते जस्तामधून आरपार जातात, सोन्यातून आरपार जातात, शिशातून आरपार जातात. आणि गॅमा आणि बेटा किरण जे दुःख देणारे आहेत, जे पेशी मारणारे आहेत, शरीरातले घटक नष्ट करणारे आहेत, ते घटक आपल्या यामध्ये याच्यामध्ये आत येत नाही. जर तीन नंबर म्हणजे जीवापाशी जर जस्त तयार झालं नाही तर आपलं संपूर्ण शरीरामध्ये अल्फा किरण येणार नाही आणि आपल्याला कायम दुःख होईल. म्हणून जे ज्यूस आहे, जे सोमरस आहे, तो प्राप्त झाल्यानंतर आपल्याला दुःख जाईल. मग आपलं दुःख हरण, बलवर्धक तयार व्हावं, उत्साह वाढन. मग ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, जीव म्हणजे काय, याचं ज्ञान आपल्याला ऑटोमॅटिक काही न करताना प्राप्त होतं. याचं कारण असं आहे की या साही बटणं जर पॉझिटिव्ह झाली तर आपल्या मेंदूमध्ये 36,000 केंद्र आहेत. एकेका केंद्राला 1-1 हजार तंतू आहेत आणि एकेका तंतू अनंत तंतू आहेत. तेव्हा सोमरस पेल्यानंतर मेंदूमध्ये जे केंद्र आहेत त्या केंद्रांना नवे नवे तंतू तयार होतात. ज्याप्रमाणे मटकी भिजू घातली का त्याला नवीन मोड येतात, त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये मेंदूमध्ये 36,000 केंद्र आहेत. ती 36,000 केंद्र जेव्हा काय होणार, नवीन मज्जातंतू तयार होतील तेव्हा आपल्याला ब्रह्मज्ञान ब्रह्मविद्या प्राप्त होते. ह्या मज्जातंतूत प्राप्त होत नाही, किती वाचन तर काय होत नाही, दुःख हरण होतं. आणि तयार झालं की आपण कसं समजायचं, तर आपलं जे 6 बटणं आहेत ते 6 बटणं 6 ते 10 mm पाहिजेत. 6 बटणं 6 ते 10 mm आली की आपल्याला जीवनमुक्त विदेहमुक्त अशी अवस्था प्राप्त होतात. आणि मग आपल्याला ब्रह्मज्ञान, ब्रह्म म्हणजे ब्रह्मसत्यम, जगत ये मिथ्या किंवा येणे जाणे असे असे ज्ञान होतं. तर आपला ब्रह्मविद्या प्राप्त करायची. ब्रह्मविद्या म्हणजे जी विद्याला कोणी जिंकू शकत नाही, जिला कोणी हरू शकत नाही किंवा जी कोणाला लवकर ज्ञात होत नाही ती ब्रह्मविद्या. आपल्या शरीराला साही बटणं 6 ते 10 mm आली की आपला ब्रह्मविद्या आपोआप आली. तिच्याकरता कोणाकडे जाऊन गुरुमंत्र घ्यायची गरज नाही, कोणाच्या पाया पडायची गरज नाही. फक्त एकच आहे की तुम्हाला सोमरस पिणे आवश्यक आहे. आणि सोमरस पिल्यानंतर छंदच्या लहरी तयार होत्यात, छंदाच्या लहरीतून मग व्होल्टेज तयार होतात आणि हे लोह आणि तांबे यांचा संयोग झाला, याच्यामधून रक्त तयार होतं आणि जस्त हे रक्तामध्ये मिक्सर होतं आणि मग त्याच्यामधून अल्फा किरण आरपार जाऊ शकतात. त्यामुळे आपल्या शरीरात कुठलं दुःख आर होत नाही, कोरोनासारखे भयंकर रोगाला आपला त्रास होत नाही. संसर्ग रोगाचा त्रास बलवर्धक आहे, दुःख हरण करणार आहे.
बाष्प शोधक शोषक. आता हा उसाचा रस बाष्प शोषक आहे, म्हणजे आपण त्याला एकदा रसाला ठेवला की तो गरम होतो, गार होत चालतो, त्याची काकवी बनते. काकवी बनल्यानंतर तो पाय शोषून घेतो, सगळं बाजूला काढतो आणि स्वतः तयार होतो काकवी. उसाची काकवी ही सोमरसाचं परिपूर्ण प्रतीक आहे. आलं लक्षात? आता पुढे सांगितलंय, महान मित्राप्रमाणे दर्शनी आहे. मग जसा आपला मित्र मदत करतो त्याप्रमाणे हा सोमरस आपल्या शरीरामध्ये गायत्री छंद, उष्णिक छंद, अनुष्टुप छंद, नंतर बृहती छंद, पंक्ती छंद, त्रिष्टुप छंद आणि जगती छंद हे छंद प्रगट करतो. आणि ते छंद प्रगट झाल्यानंतर त्याच्यात इलेक्ट्रॉन प्रगट होतं. इलेक्ट्रॉन प्रगट होतं मग आपले कार्डिगाम निघतो. किती आले? 6 आले, 3 आले, 4 आले, MM. त्याच्यावर आपलं भविष्य अवलंबून असतं. म्हणून आपण जर वाकडं तिकडं खात बसलो तर कार्डिगाम चांगला निघत नाही. आतापर्यंत जवळजवळ अमंगळ खाणाऱ्या लोकांचे कार्डिगाम एवढे म्हणावे तसे चांगले निघालेले नाहीत आणि 100% त्याच्यामध्ये यशस्वी झालेले नाहीत. दुःख होतं आहे. बुळबुळ आवाज करतो, सूर्याप्रमाणे प्रकाश देतो. हा आवाज म्हणजे सोमरस जो आहे याचं लक्षण सांगितलेलं आहे की ज्या वेळेस आपण हा खालीवर करू सारखा भांड्यामध्ये सरपचा सारखा तेव्हा तो आवाज करणार आणि सूर्यासारखा प्रकाश देतो. याचा अर्थ असा आहे की पाण्यात जसा पाण्याचा तळ आपल्याला दिसतो तसा ऊसाचा रसा रंग हिरवट आहे आणि हिरवट रंग जो आहे त्यामुळे आपल्याला सूर्या पाण्याचा ग्लासाचा तळ दिसतो. मग आता याच्यामध्ये वस्तू ती अशी, आता मुलाधार चक्र, व्होल्टेज नंबर 1 तांबडा रंग, व्होल्टेज नंबर 2 पिवळा रंग, व्होल्टेज नंबर 3 निळा रंग, व्होल्टेज नंबर 4 पांढरा रंग, व्होल्टेज नंबर 5 किरमिज रंग, व्होल्टेज नंबर 6 स्फटिक पांढरे स्फटिक आरपार दिसणारे, व्होल्टेज नंबर 7 या ठिकाणी हिरवा रंग आहे. हिरवा रंग या सहामध्ये 6 रंग गेलेले आहेत. याच्यामध्ये नारंगी रंग आणि दुसरा म्हणजे हिरवा रंग, हिरवट रंग, हे 2 रंग नाहीत. मग सातव्या आपले जे 36,000 केंद्र मेंदूमध्ये आहेत यांना जागा करणारा एकच रंग येतो, म्हणजे ऊसाचा हिरवट रंग जो आहे तो आपल्या शरीरात गेल्यानंतर मेंदूमधली 36,000 केंद्र जागी होतात. आणि ज्याप्रमाणे मोर मटकी फुटते, मोर फुटतो मटकीला, त्याप्रमाणे हळूहळू हळू कोंब फुटून नवीन मज्जातंतू येतात आणि म्हणून नवीन मज्जातंतू आले की त्याच्यामधून नवीन ब्रह्मज्ञान प्राप्त होतं, आपोआप चालू होतं. ब्रह्म म्हणजे काय, आत्माचं काय सांगायची गरज नाही ना.
कोणाची पाया पडायची गरज नाही. तुम्हाला लय पूर्ण ज्ञान मिळवायचं ना, सोमरस रोज प्या, रोज फळं खा, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. आलं लक्षात? असं करायचं असलं तर चालू होतं. सांगायचा मुद्दा असा आहे की आता थोडक्यात सांगतो की सोमरस जो आहे, ह्या सोमरसापासून आपला फायदा काय? महारोग होणार नाही, कॅन्सर होणार नाही, क्षयरोग होणार नाही, शरीर व्यवस्थित, अचानक मृत्यू येणार नाही. शरीरातले जे हृदयातले हे जे आहेत अटॅक येणारे ज्या शिरा आहेत तिन्ही, त्या पूर्णपूर्ण चालतात. हृदयाच्या तीन शिरा आहेत, 1 2 3, ह्या तिन्ही शिरा पॉझिटिव्ह आल्या पाहिजेत. त्या पॉझिटिव्ह आल्यानंतर मग आपल्याला अटॅक येत नाही. तुम्हाला अटॅक येणार का नाही, शिर कमी झाली का, हे डॉक्टरकडून आपण ECG काढून तपासून पाहू शकतो, डॉक्टरकडून गोळ्या घेऊ शकतो, किंवा धार्मिक दृष्टीने छंद आणि स्वरांचे मंत्र म्हणून सुधारणा करू शकतो. ओम गिराते इंदो जसाहा मवृंजन्ते अपसुवायाभि मदाय सुंबसे. हे सोमा परमेश्वरा, तुझ्यासाठी रचलेले स्तोत्र सामर्थ्य व प्रेरणादायक असून पठण करण्याला ते पवित्र करते. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण सोमरसाचं जे कौतुक गातो, त्याला जे स्तोत्र केले, सोमरस हा परमेश्वर आहे आणि तो मंत्र आपण जेव्हा सहस्र शीर्षा सहस्राक्षा सहस्र असं म्हणू तेव्हा तो प्रत्यक्ष आपल्याला म्हणजे प्रत्यक्ष तो आपल्याला काय करून मदत करतो? स्तोत्र म्हणायचं. स्तोत्राचा अर्थ संस्कार करायला सांगितले. सोमरसाचे सगळे गुण आपल्याला यायला पाहिजेत, जगाचं इत्थंभूत ज्ञान झालं पाहिजे. ब्रह्मविद्या प्रगट झाली की सगळ्या देवांची विद्या तुम्हाला येणार, सगळ्या देवांची शक्ती प्राप्त होणार, सर्व देवांचा साक्षात्कार होणार. आणि ब्रह्म जे आहे ते म्हणजे काय आहे, ज्याचा जन्म होत नाही, मरत नाही, ब्रह्मात कोणी मिळत नाही आणि ब्रह्म कोणाच मिळत नाही, लक्षात ठेवा. उदाहरणार्थ नारळ, नारळ करून ते पाहिले का आत पोकळ असतं, तसंच तुमचं नाक, नाक सुद्धा आतून आतून पोकळ आहे, तोंड तुमचं पोकळ आहे, म्हणजे इथं ब्रह्म आहे. आपल्या तोंडात ब्रह्म आहे, नाकात पण पोकळीत ब्रह्म आहे, म्हणजे ब्रह्म आपल्यात आहे. नंतर आपल्याकडे निर्गुण आहे, अजन्म अवस्था आहे, सगुण अवस्था आहे, म्हणजे सर्व शरीर आपलं परिपूर्ण आहे, पण त्याला सोमरस दिल्यावरती अजून परिपूर्ण होतं. टाइम होत आलेला आहे. ओम श्री रामलिंग महाराज की जय. अम घोरनदी गंगा मैया की जय. अमृत मंथनेश्वर कल्कीदत्त महाराज की जय. महापल सरस्वती माता की जय. सर्व देव देवतां की जय. श्री गुरुदेव दत्त. हरिओम दत्त.